Sahyadricha Rakhandar news and entertainment.
विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना पुन्हा विधानसभेत पाठवा, डॉक्टर प्रीतम मुंडे यांचं मतदारांना भावनिक आवाहन. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील भाजपच्या विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्या प्रचारासाठी पाथर्डी येथे भव्य सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत भाजपच्या निवडणूक समन्वयक माजी खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी मतदारांना भावनिक आवाहन केलंय की माझी बहीण मोनिका राजळे यांना मोठ्या मताधिक्याने विधानसभेत पाठवा. सभेच्या वेळी डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केले. जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करत त्यांचे आगमन झाले. यावेळी मंचावर विद्यमान आमदार मोनिका राजळे, अभय आव्हाड, डॉक्टर मृत्युंजय गर्जे, दिनेश आल्हाट, बापूसाहेब पाटेकर यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. डॉक्टर मुंडे यांनी राजळे यांच्या कार्यकाळातील विविध विकास कामांचा उल्लेख करत सांगितले की ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा उभारणीसाठी राजळे यांनी महत्त्वाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे मतदारसंघातील महिला आणि युवांना प्रगतीसाठी नवी दिशा मिळाली आहे. सभेत डॉक्टर मुंडे यांनी भाजप कार्यकर्त्यांना आवाहन केलंय की राजळे यांना पुन्हा निवडून आणण्यासाठी एकत्र येऊन मेहनत घ्यावी. त्यांच्या माध्यमातून मतदारसंघात विकासाची गंगा वाहत राहील असे त्यांनी मतदारांना विश्वास दिलाय. कार्यकर्त्यांनी जय भाजप आणि मोनिका राजळे यांना पुन्हा विधानसभेत अशा घोषणा देऊन सभेत रंगत आणली आहे. Sahyadricha Rakhandar करिता अक्षय वायकर, पाथर्डी.
आज जे मला दायित्व मिळालं त्या दायित्वाला पार पाडण्यासाठी मी इथे आलेले आहे. पण तरी तुमच्या सगळ्यांचा उत्साह, तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये असणारा आनंद हा निश्चितच मोनिकाताईंच्या विजयाची नांदी देणारा ठरेल. एवढंच या निमित्ताने मी सांगते. तुम्हाला सगळ्यांना मी पुन्हा एकदा आपल्या महायुती सरकारचे हात बळकट करण्यासाठी आपल्या उमेदवारासाठी झोकून देऊन कष्ट करा आणि जास्तीत जास्त आपले उमेदवार निवडून येतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा, एवढी विनंती. सध्या मला कुठे आगे बढायचं नाहीये, इथंच आहे, त्यामुळे आता आता आगे बढायचं नाही, आता आगे बढायच्या घोषणा मोनिकाताईंच्या द्या. आणि आज ज्या कौतुकाने, ज्या उत्साहाने तुम्ही माझं स्वागत केलंय त्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. आणि मी आज एक निर्णय केलेला आहे की ज्याही वेळी मला मन थोडं माझं उदास होईल, मला थोडं असं कसं तरी वाटायला लागेल आणि असं वाटेल की मला एका बूस्टर डोसची गरज आहे आयुष्यामध्ये, त्यावेळी मी पाथर्डीला येणार असं मी आता ठरवलंय.
कारण तुम्हाला सगळ्यांना भेटून मला एक उत्साहाचं, एनर्जीचं इंजेक्शन मिळालेलं आहे आणि माझ्या मनातला आनंद हा द्विगुणित झालेला आहे. आत्ताची निवडणूक ही आपण रणसंग्राम म्हणून नाही तर एक उत्सव म्हणून जणू इथे साजरी करतोय असं तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघून वाटतंय. त्याचा निकालही निश्चितच सकारात्मक आपल्याला सगळ्यांना निकालाच्या दिवशी बघायला मिळेल एवढा विश्वास या निमित्ताने व्यक्त करते. आणि जाता जाता फक्त पाथर्डीच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी, म्हणजे शेवगाववाले पण, don't mind ते तोंडा तोंडात नाही, काही कार्यकर्ते शेवगावचे पण आहेत, पण तोंडात पाथर्डी बसलेलं असल्यामुळे सारखं होतं. कारण परत व्हॉट्सअपवर असे मेसेजेस नको फिरायला की ताईंनी फक्त पाथर्डीचाच उल्लेख केला, शेवगावचा केला नाही, ते व्हायलाही कमी होत नाही. म्हणून आजकाल आपल्याला निवडणुकीच्या काळामध्ये अतिशय जपून बोलावं लागतं, जपून प्रचार करावा लागतो. तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की आज काय विशेष होतं आजच्या बैठकीचं. पाथर्डीत बाई आज घडला एक चमत्कार, पाथर्डीत बाई आज घडला एक चमत्कार. मुंडेंच्या हस्ते कमलवासी भाजपवासी झाले शरद पवार. हे त्यामुळे चमत्कार करणाऱ्या पाथर्डीकडून निवडणुकीच्या निकालामध्ये सुद्धा चांगल्या सकारात्मक चमत्काराची अपेक्षा करते. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमासाठी पुन्हा एकदा तुमचे कोटी कोटी आभार व्यक्त करत आपल्या वाणीला विराम.
पोहोचलेली आहेत. मोनिकाताई या प्रत्येक वृद्ध असतील, तरुण असतील, लहान मुलं असतील, प्रत्येकाच्या मनामनापर्यंत पोहोचलेले आहेत. ताईंनी केलेली कामं हे त्यांची उमेदवारी स्पष्ट करून दाखवते की त्यांच्या त्यांना मिळणारा जो विजयाचा गुलाल आहे तो कसा असेल. कारण त्यांनी जी कामं केलेली आहेत ती कामं आपल्या प्रत्येकाकडून हा हक्क देऊन जाते की आपल्याला वहिनींनाच विजय करून द्या दाखवायचा आहे. कारण वहिनींनी दिलेली लोकांना संधी, लोकांची कामं ही त्यांची कामं, त्यांच्या कार्याबद्दलची माहिती लोकांच्या प्रत्येकाच्या तोंडाने आपल्याला ऐकायला मिळते. आज जर आपण गावात गेलात तर प्रत्येकाच्या तोंडा एकच नाव दिसेल आपल्याला की मोनिकाताई राजळे. मोनिकाताई राजळे यांची कामं जितकी महत्त्वाची तितकी लोकांपर्यंत पोहोचलेली, अगदी तळागाळापर्यंत पोहोचलेली त्यांची कामं आहेत. आणि मोनिकाताई या कोणत्याही प्रकारचं जातीपातीचा भेदभाव करत नाही किंवा कोणत्याही प्रकारचं राजकारण करत नाही. त्यांचं जे काम आहे ते समाजकारण आहे. समाजापर्यंत पोहोचून त्यांनी आपली कार्य केलेली आहेत.
त्या त्या कन्या असून त्यांना दहा वर्षाचा प्रदीर्घ खासदारकीचा अनुभव असून त्या स्वतः डॉक्टर असल्यामुळे एकदम तरुणाई व सुसंस्कृत अ, कार्यकर्त्यांना त्यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. निश्चितपणे त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही गावागाव गावात घरोघरी जाऊन आमदार मोनिकाताईचा प्रचार करून त्यांना विजय करण्याचा विजय करणार आहोत.
Okay okay. अं, लाडक्या बहिणीचं कसं वाटतं तुम्हाला? गावामध्ये तुम्ही प्रचार करताय, लाडक्या बहिणीचा प्रभाव पडलाय म्हणजे?
हो हो, निश्चित प्रभाव पडलेला आहे.
अं,
सर्वसामान्य महिला, गोरगरीब महिलांना आणि त्यांना एक हक्काचा एक स्वतःचा पगार चालू झा झाल्यासारखा त्यांना आज वाटतो आहे. त्यांना ते त्यामुळे ते महायुतीसारखं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.